दर्शक हो, सोलापुरात संभाजी ब्रिगेडच्या वतीनं चार हुतात्मा चौकातील चा राजमाता हिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भंडारा उधळून बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं यावेळी महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत आमदार गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर असं संबोधित केलं गली गली में शोर है।, चोर है। शोर है अरे गली गली में है टीम का पत्ता कड़वा है या आंदोलनाविषयी अधिक माहिती संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी द न्यूज प्लसशी बोलताना दिली गोपीचंद पडळकरने गेल्या दोन दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडवर एक आक्षेपारे विधान केलं होतं आणि तसंच काल सुद्धा सोलापूरात आलं असताना संभाजी ब्रिगेडवर आक्षेपार्ह विधान केलं त्या विधानाचा निषेधार्थ आज आम्ही गोपीचंद पडेकर या हा मंगळसूत्र चोर म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे त्यामुळं आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून गोपीचंद गली गली मी चोर आहे गोपीचंद पडेकर मंगळसूत्र चोर आहे या घोषणा देऊन त्याचा निषेध केलेला आहे मुळात या महाराष्ट्रामध्ये सर्व जनता जाणते की या जातीय दंगली जाती धर्मामध्ये मराठा वंजारी असू दे मराठा ओबीसी असू दे मराठा दलित असू दे त्याच्यामध्ये जातीय दरी निर्माण करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर आपल्या सागर बंगल्यावर बसलेल्या मनुवादी पेशव्यांच्या इशाऱ्यावर या सोलापूरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात करत आहे मुळात बहुजन म्हणणारा हा पडळकर त्याला बहुजनाची व्याख्या माहीत आहे का का मी बहुजनांचं लेखर आहे म्हणत आहे आणि सनातनाचं काम करण्याचं काम हे पडळकर करत आहे आता पडळकर हा आमदाराच्या लायकीचा नाही कारण एक गल्लीतला टप्पू लिडर कसा असतो तसं त्याचे वक्तव्य आहेत कारण त्याच्या भाषणामध्ये कुठं सुसंस्दूरपणा नाही आहे ज्येष्ठ नेत्या नाही आहे महिला नाही आहे सगळ्यांनाच हा अतिशय बुद्धीनं त्यांची विट म्हणजे त्यांचं मजा उडवतो असा हा गोपीचंद पडळकर खरंच आमदारकाच्या एकाच्या लायकीचं नाही आहे संभाजी ब्रिगेड ही सर्व पुरोगामी संघटनेला घेऊन सर्व जातीय धर्माला एकत्र करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे फक्त संभाजी ब्रिगेड हा जातीय सलोख्याचं का काम करत नसून युवक युवकांना उद्योग व्यवसायासाठी प्रवीणदादा गायकवाड यांनी सुमारे आठ हजार विद्यार्थ्यांना परदेशातील संधी व्यवसाय उद्योगधंदा यांच्याकडे वळवलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे पंचवीस बिझनेस कॉन्फरन्स घेतलेला आहे म्हणजे युवकांना एक सगळी दिशा देण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे आणि विशेष म्हणजे या पडळकरांनी त्यांना काय आहिला माते देवीचं किंवा धनगर बांधवांचं कोड कौतुक को नाही आहे त्याला फक्त आपल्या सागर बंगल्यावर आकाला खुश करण्यासाठी समाजामध्ये भांडण लावण्याचं काम हा पडळकर करत आहे त्यामुळे आज आम्ही पडळकरचं या ठिकाणी संभाजी बिगडच्या वतीने जाहीर धिक्कार निषेध व्यक्त करतो यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याचा महिला वर्ग तीव्र निषेध व्यक्त करत असल्याच्या भावना जयश्री जाधव तसंच मीनलदास यांनी व्यक्त केल्या आजचं जे आंदोलन आहे ते आपले भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे संभाजी ब्रिगेडच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं त्या आहे के त्यासाठी आम्ही केलेलं आहे त्यांनी संभाजी ब्रिगेड हे जाती जातीमध्ये दंगली लावायचं काम करते असं विधान केलेलं आहे परंतु काल एकंदरीत आपण जर त्यांची पत्रकार परिषद बघितली तर त्यांचं बोलताना सतत धनगर समाज धनगर समाज म्हणून त्यांनी जातीवादी वक्तव्य केलेलं आहे तर त्यांच्या अंध बुद्धीची कीव येत आहे की एक लोकप्रतिनिधी एक आमदार असतात 真的。Voilà. असू द्या प्रत्येकाला आपल्या जाती धर्माचा अभिमान असतो चांगली गोष्ट आहे परंतु जेव्हा आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून मिरवत असतो समाजामध्ये त्यावेळेस कुठल्याही जातीबद्दल टिपिकल एखाद्या जातीबद्दल बोलायचं नसते म्हणजे आपल्या जातीचा स्वाभिमान अभिमान आणि दुसऱ्या जातीचं कोड कौतुक तर ह्या पद्धतीनं त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे आणि संभाजी ब्रिगेडवरती बोलण्याची त्यांची अजिबात लायकी नाहीये कारण संभाजी ब्रिगेडचं जे कार्य आहे ते त्यांना आणखीनही समजलेलं नाहीये आज त्यासाठी ह्या ठिकाणी आम्ही राजमाता अहिल्यादेवी पूजन करून त्या ठिकाणी त्यांना त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांना आम्ही पत्राच्या माध्यमातून उत्तर देण्यासाठी आलेलो आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय की त्यांनी मंगळसूत्र चोर आहेत म्हणून या ठिकाणी आम्ही हे मंगळसूत्र त्यांना दाखवून या ठिकाणी निषेध व्यक्त करीत आहोत याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनलदास दास शहराध्यक्ष जगदाळे संभाजी ब्रिगेड वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम शहर सचिव सिद्धाराम सावळे शहर संघटक सतीश वावरे दिलीप निंबाळकर अभिषेक जहागीरदार शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद वैभव धुमाळ शहर कार्याध्यक्षा जयश्री जाधव तालुका अध्यक्षा सुनीता घंटे आदींची उपस्थिती होती हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही